कबनूर चौकातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी बैठक. कबनूर गावातील वाहतुकीची कोंडी ही गंभीर समस्या बनली असून त्यावर उपाययोजना करण्यासाठी विठ्ठल मंदिर येथे बैठक बोलावण्यात आली होती. अध्यक्षस्थानी आमदार राहुल आवाडे हे होते. कबनूरमध्ये वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत गावातील नागरिकांनी मागील आठवड्यात शहर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्या अनुषंगाने उपाययोजनाबाबत चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. ही बैठक पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, ST आगार प्रमुख सागर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. स्वागत मधुकर मणेरे यांनी केलं. यावेळी वाहतूक समस्या व उपायांचा आढावा नागरिकांकडून घेण्यात आला. गावातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी त्यावर त्वरित उपाययोजना आखण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. या प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी नागरिकांच्या सहकार्याने या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. बैठकीत सरपंच सुलोचना कट्टी, संचालक प्रमोद पाटील, बबन केटकाळे, अजय कुमार काडाप्पा, उपसरपंच सुधीर लिंगाडे, भाजपा नेते BD Patil, ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे, मंडल अधिकारी राजू बावणे, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू समितीसह अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.